बार्शीमध्ये माजी आमदार राजेंद्र राऊत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. कार्यकर्त्यांच्या बैठकीत त्यांनी याबद्दलचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आपण जर लक्षात घेतलं तर बत्तीस नगरसेवक घेऊन हे बार्शीचे जे आमदार आहेत राजेंद्र राऊत हे भाजपच्या वाटेवर आहेत. जनतेच्या हिताची कामं केली जात नसल्याचं राऊत यांचं म्हणणं आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती भाजपकडून ते लढणार आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या पंचावन्न गटांसह एकशे दहा गणांसाठी निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीसाठी सोमवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि या दिवशी एक हजार सहाशे सत्तर उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. काल त्या अर्जाची छाननी झाली असता तब्बल एक हजार सहाशे एकोणीस अर्ज वैध ठरलेत, तर एक्कावन्न अर्ज अवैध ठरलेत. फॉर्म काढून घेण्याची सात तारीख ही शेवटची तारीख आहे आणि त्यामुळे कोण उमेदवार रिंगणात राहणार आणि कोण माघार घेणार हे समजण्यास आणखी कालावधी लागणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक निवडणुकीचं रणांगण तापू लागलंय. सोमवारी जरी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असला तरी आता मोठ्या शक्ती प्रदर्शनानं उमेदवारांचे अर्ज दाखल होऊ लागलेत. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये नव्वद उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल झालेले आहेत. बंडखोरीच्या भीतीनं राजकीय पक्षांनी अद्याप उमेदवारी याद्या जाहीर केलेल्या नसल्या तरी अपक्ष आणि इच्छुकांनी आता अर्ज भरायला सुरुवात केली आहे. काही उमेदवार मुहूर्त पाहूनही अर्ज दाखल करण्याच्या तयारीत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदां परिषदांसाठीच्या उमेदवारांच्या याद्या आता राजकीय पक्षांनी जाहीर केलेल्या आहेत. भाजप आणि जनसुराज्य शक्ती पक्षाच्या आघाडीनं आपली पहिली यादी जाहीर केली आहे. त्यात विद्यमान सदस्य अरुण इंगवले, विजया पाटील, शौमिका महाडिक, पी जी शिंदे, हेमंत कोलेकर या दिग्गजांचा यामध्ये समावेश आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसनेही आपली पहिली यादी जाहीर केली असून त्यात वीस उमेदवारांचा समावेश आहे. गवई गटाच्या रिपाईनं राष्ट्रवादीसोबत आघाडी केली असून पहिल्या यादीमध्ये विद्यमान सदस्या सुनीता देसाई, मनोज फराकटे, वसंतराव धुरी, जयवंत शिंपी, सतीश पाटील यांच्यासह दिग्गजांचा समावेश आहे. नांदेडमध्ये शिवसेनेचा नेता कोण हे सिद्ध करण्यासाठी सेनेच्या चार आमदारांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. सेनेच्या या चार आमदारांनी आपापल्या मतदारसंघात झेडपीसाठी मर्जीतली मर्जीतील उमेदवार दिलेले आहेत. आता आपल्या तालुक्यातून जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचं आव्हान या आमदारांवरती आहे. कंधार लोहा इथं आमदार प्रताप पाटील चिखलीकर, हदगाव हिमायतनगर तालुक्यात नागेश पाटील आष्टीकर, देगलूरमध्ये बिलोलीमध्ये सुभाष साबणे आणि सोनखेड नांदेड दक्षिणमध्ये हेमंत पाटील हे चार आमदार कामाला लागलेले आहेत. आपल्या गटातील जास्त उमेदवार निवडून आणून जिल्ह्याचं नेतृत्व सिद्ध करण्यासाठी सेनेच्या या आमदारांनी जोरदार प्रयत्न सुरू केले.
हिंगोली जिल्हा परिषदेमध्ये शिवसेनेचे विद्यमान उपाध्यक्ष राजेश्वर पतंगे यांचं तिकीट सेनेनं कापलंय. पतंगे यांचा वारंगा हा गट महिला राखीव झालेला आहे आणि राजेश्वर पतंगे यांनी त्यांच्या पत्नीसाठी शिवसेनेकडून उमेदवारी मागितली होती. मात्र विधानसभा निवडणुकीत पक्षाचं काम न केल्याने त्यांना तिकीट नाकारल्याचं आतल्या गोटातून बोललं जात आहे. पक्षाने विद्यमान उपाध्यक्ष राजेश्वर पतंगे यांच्या पत्नीचं तिकीट कापल्यानं त्यांची नाचक्की झालेली आहे. नाराज झालेल्या राजेश्वर पतंगे यांनी शिवसेनेशी बंडखोरी करत त्यांची पत्नी यांचा अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. दरम्यान बंडखोरी करणाऱ्या गद्दारांवर कारवाई करण्यात येईल असा इशारा शिवसेनेचे हिंगोली जिल्हा प्रमुख सुभाष भोईर यांनी दिला. रत्नागिरी जिल्हा परिषद निवडणुकीत खेड, दापोली, मंडणगड तालुक्यामध्ये अनोखी युती झाली आहे. शिवसेना भाजपला शह देण्यासाठी राष्ट्रवादीने चक्क मनसेशी घरोबा केलाय. राष्ट्रवादी आणि मनसेच्या उमेदवारांनी काल खेडमध्ये एकत्र शक्ती प्रदर्शन करत जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी खेडच्या काळकाई देवीला साकडे घातलं. खेडमध्ये राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांचे मेहुणे अजय बिरवटकर आणि शिवसेना नेते रामदास कदम यांचे भाऊ अण्णा कदम यांच्यातली लढत अटीतटीची मानली जात आहे. सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्यासाठी भाजप तयारीला लागलेला आहे. सातारा जिल्हा परिषदेच्या एकूण चौसष्ट जागांसाठी ही निवडणूक होत असून सत्ताधारी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस समोर भाजप आणि शिवसेनेने आव्हान उभं केलेलं असलं तरी काही ठिकाणी काँग्रेसची हातमिळवणी करून सत्ता आपल्या ताब्यात ठेवण्याचा राष्ट्रवादीचा प्रयत्न आहे.